श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. अकरा चार दोन हजार चोवीस या दिवशी स्वामी जयंती आहे. त्या तो दिवस येण्याच्या अगोदर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करायचे आहेत. पण तुम्ही कोणत्या समस्येसाठी करायचं करायचं आहे ते तुम्ही अगोदर ठरवायचं आहे. कोणतीही समस्या असेल, शिक्षणासाठी असेल, लग्न जमण्यासाठी असेल, कोणतीही समस्या असेल त्यासाठी तुम्ही अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे. संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. आजपासून सुरुवात करू शकता तुम्ही किंवा उद्यापासून सुद्धा ही सेवा करू शकता. म्हणजे उद्यापासून जर केलात तर स्वामी जयंतीपर्यंत सात दिवस येत सात दिवस होतील. या सात दिवसामध्ये तुम्ही कोणत्या समस्येसाठी सेवा करणार आहात ती समस्या करायची, ती समस्या महाराजांना सांगायची आहे. आणि मग तुम्ही किती पारायण करणार आहात, अकरा करणार आहात का एकवीस पारायण करणार आहात, हे पण तुम्ही संकल्प करत असताना संकल्पामध्ये सोडायचं आहे. एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचन केल्यानंतर एक पारायण पूर्ण होतं, म्हणजे एक पारायण तुमचं पूर्ण झालं. असे तुम्ही सात दिवसापर्यंत अकरा करणार आहात, एकवीस करणार आहात, हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. जी तुमची समस्या आहे त्या समस्येसाठी तुम्ही हे करू शकता. ही खूप प्रभावी सेवा आहे. सर्वांनी मनापासून ही सेवा जरूर करा. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा आणि नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक अशी विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे तुमचे नशीब बदलेल. महाराज फक्त एवढंच पाहत असतात, कोणतीही सेवा करत असताना किती तळमळीने तुम्ही ती सेवा पूर्ण करत आहात. महाराज फक्त एवढंच म्हणतात, तुम्ही मनापासून मला हाक मारा, मी नक्की येईल. स्वामी म्हणतात, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले कहे केले नाही तर सांग. स्वामी म्हणतात, माझ्यासाठी तू खर्च करून तर बघ, तुला कुबेराचं भांडार तुझ्यासाठी उघडले नाही तर सांग. स्वामी म्हणतात, माझ्यासाठी कटू वचने घेऊन तर बघ, ऐकून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पाडला नाही तर सांग. स्वामी म्हणतात, माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर सांग. स्वामी म्हणतात, गोष्टी लोकांना सांगून तर बघ, माझ्या ज्या गोष्टी आहेत, माझी जी सेवा आहे ती लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान बनवले नाही तर सांग. स्वामी म्हणतात, माझ्या चरित्राचे चिंतन करून बघ, ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर सांग. स्वामी म्हणतात, तुझ्या तू मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तर सांग. स्वामी म्हणतात, माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान नाही बनवले तर सांग. स्वामी म्हणतात, माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांतिदूत बनवले नाही तर सांग. स्वामी म्हणतात, तू फक्त स्वतःला समर्पित करून बघ, तुला हिरा नाही बनवले तर सांग. माझे कीर्तन तू करून तर बघ, जगाचे विस्मरण नाही लावले करायला तुला तर मला सांग. स्वामी म्हणतात, तू माझा बनून तर बघ, प्रत्येकास तुझी नाही बनवली तर सांग. स्वामी म्हणतात, जेव्हा सगळे रस्ते बंद होतात तेव्हा हा फक्त विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तिथूनच मी तुला साथ देत असतो. भिवू नकोस हे माझे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य नेहमी माझे सतत लक्षात ठेव. शेवटी तुम्हाला एवढेच सांगेल, अडथळ्याची शर्यत जिंकणे हे फार सोपे असते. फक्त तुमचा सकारात्मक दृष्टिकोन हा तुम्हाला विजयाच्या टोकावर घेऊन जातो. मग कितीही नकारात्मक भूमिका घेणाऱ्या व्यक्तीचे अडथळे आडवे येऊ द्या, त्यांनी काहीही फरक पडत नाही. कारण तुमचा आत्मविश्वास हाच तुमच्या यशाचा सर्वात मोठा गुरु आणि तुमचा तुमच्या कार्यावर विश्वास हीच खरी प्रेरणा असते. विरोध करणे फार सोपे असते हो, परंतु विरोध न करता कार्य सिद्धीस नेणे हे फार अवघड असते. तेवढे औदार्य तुमच्या हृदयात असायला हवे. आणि सध्याची परिस्थिती पाहता तुकड्या तुकड्यासाठी जगणारी पिढी सुयोग्य कृतीला पाठिंबा देण्याऐवजी त्यात मिठाचे कडे टाकण्याचाच प्रयत्न करत आहे. हे प्रत्येकात प्रत्येक क्षेत्रात दिसून येत आहे आपल्याला. मग त्यात तुम्ही आम्ही सर्वजण अगदी स्वार्थासाठी नेहमी पुढे होत असतो. शेवटी काय, आपण चांगल्या कृतीत सहभागी बनायचे की अडथळा बनायचे हे ज्याने त्याने ठरवलं पाहिजे. तुमच्या प्रत्येक कृतीला ईश्वर मात्र निश्चित साक्षी आहे, हे तुम्ही कधीही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.